आनंदी संदीप पिंपळकर. मी डॉक्टर आंबेडकर विद्यालय वरखडी, इयत्ता 10वीची विद्यार्थिनी. भाऊसाहेब उपाख्य डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या जयंतीनिमित्ताने मी आनंदी संदीप पिंपळकर, डॉक्टर आंबेडकर विद्यालय वटखडी, डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या सामाजिक कार्याबद्दल माहिती देत आहे. महाराष्ट्रातील एक शिक्षणप्रेमी, तळमळीचे सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचा जन्म अमरावती जिल्ह्यातील पापड या छोट्याशा खेडेगावी झाला. त्यांनी शैक्षणिक, आर्थिक, राजकीय व सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केली. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांना राजकीय नेते म्हणून ओळखले जात असे. तसेच त्यांचे सामाजिक क्षेत्रामध्ये योगदान विसरता येत नाही. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचे प्राथमिक शिक्षण पापड या छोट्याशा खेडेगावी झाले. 1918मध्ये त्यांनी अमरावती येथील मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर पुण्यामध्ये गेले. तेथील शिक्षण पूर्ण झाल्यानंतर उच्च शिक्षणासाठी त्यांनी इंग्लंडला जाऊन ऑक्सफर्ड विद्यापीठमधून डीलिट ही पदवी मिळवली. वैदिक वाङ्मयातील उद्गम आणि विकास या प्रबंधाबद्दल त्यांना डॉक्टरेट बहाल करण्यात आले. तेथील शिक्षण पूर्ण झाल्यानंतर भारतात आल्यावर त्यांनी अमरावती येथे वकिलीस प्रारंभ केले. हिंदू धर्मातील जातीभेदीविरुद्ध त्यांनी विरोध केला. अस्पृश्यतेसारख्या प्रथेविरुद्ध त्यांनी आवाज उठविला. 1928मध्ये अमरावतीमध्ये कौन्सिलचे अध्यक्ष झाल्याबरोबर त्यांनी सार्वजनिक विहिरी खुल्या केल्या. अमरावती अंबाबाई मंदिर येथे त्यांनी अस्पृश्यतेसाठी खुल्या करण्यासाठी सत्याग्रह केला. तेथे सत्याग्रह केला. तेथे त्यांनी श्रद्धानंद सुरू केले. त्या श्रद्धानंदामध्ये अनेक जाती धर्माच्या लोकांना प्रवेश करण्यात येत असे. मागासल्या सर्व जाती जमातीच्या उन्नतीसाठी त्यांनी जाती संबंधाची स्थापना केली. मागास व सर्व सुखसोयींपासून वंचित असलेली तळमळ त्यांच्या सामाजिक कार्यातून स्पष्टपणे जाणवत होती. 1930मध्ये शिक्षण मंत्री झाल्यावर त्यांनी गरीब होतकरू विद्यार्थ्यांसाठी अनेक सोयी सवलती उपलब्ध करून दिल्या. इतकेच नव्हे तर त्यांनी शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी विशेष प्रयत्नही केले. शेतकऱ्यांची सावकार, व्यापार व दलाल यांची पिळवणूक थांबावी यासाठी त्यांनी संग्रामही केले. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांना मी पुन्हा एकदा विनम्र अभिवादन करते आणि माझे भाषण इथे थांबवते. जय हिंद, जय भारत.